शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतायत, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. शेष म्हणजे उरलेलं उष्ट, संताचं उच्चिष्ट उष्ट मी आवडीने खाईल. आता संताचं उष्ट खाणं याचे दोन अर्थ होतात. पहिला अर्थ खरोखर संताचं उष्ट अन्न खाणं आणि दुसरा अर्थ संताच्या मुखातून निघालेली वचनं आम्ही आमच्या मुखातून काढणं म्हणजे संताचं उच्चिष्ट सेवन करणं होय, संताचं उष्ट खाणं होय. ज्ञानोबाराच्या मुखातून ज्ञानेश्वरी निघाली, तुकोबाराच्या मुखातून गाथा निघाली. तीच ज्ञानेश्वरी आणि गाथा आमच्या मुखातून निघणं म्हणजे ज्ञानोबारायाचं आणि तुकोबारायाचं उच्चिष्ट सेवन करणं होय. या जगताला जगत व्यासोच्चिष्ट म्हणतात. कशामुळं? तर चौवेद जाणं सही शास्त्र कारण, 18ही पुराणे हरीची गाती. 4 वेद 6 शास्त्र आणि 18 पुराणं ही व्यासाच्या तोंडातून निघालीत आणि ती आमच्या तोंडातून निघतात, ती आमच्या तोंडातून निघतात म्हणजे एक प्रकारे आम्ही व्यासाचं उच्छिष्ट सेवन करतो किंवा व्यासाचं उष्ट खातो. कारण सगळं शास्त्र व्यासाच्या तोंडातून निघाले, ते आमच्या तोंडातून निघतंय. मग संताच्या तोंडातून निघाले किंवा कुणाच्या तोंडातून जे बाहेर पडले ते उष्टच झालं. मग ते शास्त्र असो की अन्न असो, तोंडातून जे बाहेर पडले ते उष्ट आहे. मग हे सगळं शास्त्र, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणं व्यासाच्या तोंडातून बाहेर निघाले म्हणजे ते व्यासाचं उष्ट आहे. आणि हे शास्त्र आमच्या तोंडातून निघतायत म्हणजे आम्ही संताचं उष्ट खाल्लं, व्यासाचं उष्ट खाल्लं. तसं गाथा ज्ञानेश्वरी संतांच्या मुखातून निघाली, ही गाथा ज्ञानेश्वरी आमच्या मुखातून निघणं म्हणजे आम्ही संताचं उष्ट खाल्लं. ज्ञानेश्वरी ज्ञानोबाराच्या मुखातून, गाथा तुकोबाराच्या मुखातून निघाली म्हणजे हे ज्ञानोबाराय तुकोबारायाचं उष्ट आहे. आणि हीच ज्ञानेश्वरीतील गाथेतील वचनं आमच्या मुखातून निघणं म्हणजेच आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायाचं उच्चिष्ट सेवन केलं किंवा त्यांचं उष्ट खाल्लं, हा एक अर्थ होतो. आणि दुसरा अर्थ होतो खरोखरच संताचं उष्ट खाणं. संत आणि भगवंत त्यांच्या ताटात जेवलं किंवा त्यांचं उष्ट खाल्लं तर आम्हाला ब्रह्मज्ञान होतं. याचा श्रीमद भागवतात पुरावा येतो. भगवान श्रीकृष्ण अवतार कार्य संपून वैकुंठाला निघाले, त्यावेळेस भगवंत उद्धवाला म्हणतात की उद्धवा, उद्धव हा भगवान श्रीकृष्णाचा भाऊ होता.
उद्धव आणि भगवान कृष्ण भाऊभाऊ होते, चुलत भाऊ होते. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला म्हणतात की उद्धवा, मी आता वैकुंठाला चाललोय, तुला आत्मज्ञान देऊ का? उद्धव हसला आणि भगवान श्रीकृष्णाला म्हणतो की देवा, तुला असं वाटतं का की मला अजून आत्मज्ञान झालं नाही? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कशाहून झालं तुला आत्मज्ञान? अरे म्हणले देवा, तू माझा भाऊ आहेस, रोज तुझ्या ताटात मी जेवतोय आणि देवाच्या ताटात जो रोज रोज जेवतोय, देवाच्या ताटात जो रोज जेवतोय अर्थात देवाचं उष्ट खातोय, आणि जो देवाचं उष्ट खातोय त्याला तात्काळ ब्रह्मज्ञान होतं. मला आता काय ब्रह्मज्ञान देतो, मी मागेच केव्हाच ब्रह्मज्ञानी झालोय का? तर मी तुझं उच्चिष्ट सेवन केले. तसं भगवंताचं संताचं उच्चिष्ट सेवन केलं, खरोखर उच्चिष्ट अन्नाच्या रूपात, तर संताचं भगवंताचं उष्ट खाल्लं तर आम्हाला आत्मज्ञान होतं, आमचा उद्धार होतो. हा एक अर्थ आहे. आणि दुसरा अर्थ आहे, संतांच्या मुखातून निघालेली जी वचनं आहेत ती आमच्या मुखातून निघाली. जशी ज्ञानोबराच्या मुखातून ज्ञानेश्वरी, तुकोबराच्या मुखातून गाथा, ही गाथा आणि ज्ञानेश्वरी संत उच्चिष्ट आहे आणि गाथा ज्ञानेश्वरी आमच्या मुखातून निघाली म्हणजेच आम्ही संताचं उच्चिष्ट सेवन केलं, संताचं उष्ट खाल्लं. आणि मग संताचं उष्ट अन्न खाल्ल्याने आत्मज्ञान होतं किंवा संताच्या मुखातून निघालेली वचनं आमच्या मुखातून निघाली, याचा अर्थ संताचं उष्टच खाल्लं. आणि मग तुकोबाराय म्हणतात की संताच्या मुखातून जे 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 वचनं निघालेत ते आवडीने मी माझ्या मुखातून काढील. एक प्रकारे संत उच्चिष्टच खाल्लं मी आणि खरोखर संताच्या ताटातलंही उष्ट खाईल, संत उच्चिष्टच खाल्लं मी. मग येणं ते प्रकारे संताचं उच्चिष्ट जर खाल्लं संताच्या वचन रूपात किंवा अन्न रूपात, तर भगवंताची संताची आमच्यावर कृपा होते आणि आम्ही मुक्त होतो, आम्ही मुक्त होतो. <clears throat> म्हणून संताच्या सानिध्यात मी जाईल, सर्व भावना त्यांचा दास होईल, संताची सर्वतोपरी सेवा करेल आणि त्यांचं उच्चिष्टही मी सेवन करेल त्यांच्या वचनाच्या रूपात किंवा अन्नाच्या रूपात. आणि मग संत कृपा माझ्यावर होईल, संत कृपा झाली की भगवत कृपा होईल आणि मी मुक्त होईल. आणि म्हणून तुका म्हणे शेष घेईन आवडी वचन न मोडी बोलिले ते.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. येतामध्ये आपण अभंगाचा भावार्थ पाहिलाय. अगदी 2च मिनिटात अभंगाचा सारांश. संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करी ती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागल्या मज वाहतील कडे, त्यांच्याने जोडे सर्व सुख. तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. तुकोबाराय आम्हाला जागं करतायत की जगात विश्वास ठेवण्यास कुणीच पात्र नाही. विश्वास ठेवण्यास एकच व्यक्ती पात्र आहे, ते आहे संत. बायका मुलं गणगोत कधी विश्वास ठेवण्यास पात्र असतात, कधी विश्वास ठेवण्यास पात्र नसतात. तर तो साधारण जीव आहे. म्हणून साधारण जीव 100% विश्वास ठेवण्यास पात्र नाहीच आहे. 100% विश्वास ठेवण्यास पात्र जर कोण असेल तर ते फक्त आणि फक्त संत आहेत. का? तर संत त्यागी आहे, संत ज्ञानी आहे, संत विरक्त आहे, संत निस्वार्थ आहे. आणि जो त्यागी असतो तो जगासाठी जगतो. जो निस्वार्थी आहे तो जगावर निस्वार्थ भावनेने प्रेम करतो. जगावर प्रेम करतो पण निस्वार्थ भावनेने. <clears throat> निस्वार्थी आहे म्हणजे त्याचा स्वार्थ गेला आहे, आणि ज्याला कशाचाच स्वार्थ नाही तो तुम्हाला कसा फसवेल? आणि म्हणून तो विश्वास ठेवण्यास पात्र आहे आणि तो संत आहे. कारण संत स्वतःसाठी जगतच नाही, संत जगासाठी जगतो. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. संत जगासाठी जगतो, जगासाठी देह झिजवतो. तो ज्ञानी असतो. आणि जो आत्मज्ञानी आहे तो तुम्हाला मुक्त करण्यासाठी जगतो. जो त्यागी आहे तो जगासाठी जगतो. जो विरक्त आहे तो जगासाठी जगतो. असा त्यागी विरक्त ज्ञानी पुरुष निस्वार्थपणे जगावर प्रेम करतो. आणि जो निस्वार्थ प्रेम करतो त्याचा स्वार्थ गेलेला असतो. आणि ज्याच्यापाशी कुठलाच स्वार्थ नाही तो तुम्हाला फसवू शकत नाही. म्हणून जो निस्वार्थी आहे, जो ज्ञानी आहे, विरक्त आहे, असा निस्वार्थ संतच विश्वास ठेवण्यास पात्र असतो. आणि म्हणून संताच्या पायावर माझा विश्वास आहे. फक्त संताच्याच पायावर विश्वास आहे, इतर कोणाच्या नाही.
मग संतांच्या पायावर विश्वास ठेवला किंवा संतांवर विश्वास ठेवला तर काय फायदा आहे? ते माझं हित करतात. कशा प्रकारे? संत माझ्या मुखात हरिनाम देतात आणि मला कर्मयोग करायला लावतात. मग निष्काम हरिनाम आणि निष्काम कर्मयोग <coughs> या दोन गोष्टींनी माझ्या जीवनात वैराग्य येतं. अर्थात साधकाच्या जीवनात वैराग्य येतं. साधकाच्या जीवनात वैराग्य आलं की संत तुमचा श्रीगुरु बनतो आणि तुम्हाला आत्मज्ञान देऊन मुक्त करतो. आणि मग संतानं तुम्हाला विवेक वैराग्य दिले, अर्थात नामाच्या बळावर आणि कर्मयोगाच्या बळावर, पण संतानं तुम्हाला विवेक वैराग्य दिले, आत्मज्ञान दिले आणि या विवेक वैराग्याचा आणि आत्मज्ञानाचा पोशाख संत तुमच्या अंगावर चढवतात. विवेक वैराग्य आणि आत्मज्ञानाची दागिने संत तुमच्या अंगावर घालतो. <clears throat> अर्थात एक प्रकारे संत तुमचा शृंगार करतो. कशानं? विवेक वैराग्याने आत्मज्ञानानं. आणि या विवेक वैराग्यानं आणि आत्मज्ञानानं तुमचा शृंगार करून संत तुम्हाला देवापुढं उभं करतो. येते लक्षात? विवेक वैराग्याने आत्मज्ञानानं तुमचा शृंगार करून संत तुम्हाला देवापुढं उभा करतो. आणि ज्यावेळेस देव तुमच्या अंगावर हा शृंगार पाहतो विवेक वैराग्य आणि आत्मज्ञानाचा, तेव्हा देवही भुलून जातो या शृंगाराला, या विवेक वैराग्य आणि आत्मज्ञानाला. आणि मग भगवंत तुमच्यावर कृपा करतो आणि तो तुम्हाला मुक्त करतो, देव करतो. परंतु या मुक्तीपर्यंत जाईपर्यंत ही साधना करत असताना रिद्धी सिद्धी महेंद्रादी पदे विषय भोग नाना प्रकारचे संकट आडवे येतात. साधक माघारी फिरू शकतो. अशा वेळेस हे संत तुम्हाला धीर देतो, कडेवर घेऊन फिरतो, अर्थात धीर देतो. तुम्ही दमलात, भागलात, शिनलात, माघारी फिरलात, भागलात तर संत दिलासा देतो, आश्रय देतो, धीर देतो आणि तुम्हाला भक्तीमध्ये रत ठेवतो आणि त्यामुळे तुम्हाला देव भेटतो, सर्व सुख भेटतं. आणि <clears throat> हे सगळं करत असताना हे मला प्राप्त व्हावं, माझी भक्ती कडीला जावी, मी मुक्त व्हावं, मला देव भेटावा, मी मुक्त होऊन देव बनावं, हे माझ्या जीवनात यावं, यासाठी मी संताचं उच्छिष्ट सेवन करेल.
संतांचं उच्छिष्ट सेवन करेल, संतांचं उष्ट खाईल, त्यामुळे संतांची माझ्यावर कृपा होईल. मग संतांचं उच्छिष्ट सेवन करणे म्हणजे एक प्रकारे संतांचं खरोखर उष्ट सेवन करणे. संतांनी भगवंत त्यांचं खरोखर अन्न उष्ट सेवन केलं तर तुम्हाला ब्रह्मज्ञान होतं, तुम्ही मुक्त होता. आणि दुसरी गोष्ट, संतांच्या मुखातून जी वचनं निघाली ती वचनं आमच्या मुखातून निघाली की एक प्रकारे आम्ही संतांचं उच्छिष्ट अर्थात उष्ट सेवन केलं. संतांचं उच्छिष्ट सेवन करण्याचा सरळ अर्थ होतो की संतांनी गाथे ज्ञानेश्वरी जे लिहिलंय हे ज्ञानोबाराय तुकोबरायाचं उष्ट आहे. ज्ञानोबारायाच्या मुखातून ज्ञानेश्वरी निघाली, ज्ञानेश्वरी शब्द ज्ञानोबारायाचं उच्छिष्ट आहे. तुकोबरायाच्या मुखातून गाथा निघाली, <clears throat> गाथेतले शब्द तुकोबरायाचं उच्छिष्ट आहे. आणि मग ज्ञानेश्वरी गाथेतले शब्द आपल्या मुखातून निघणं म्हणजे एक प्रकारे तुम्ही ज्ञानोबाराय तुकोबरायाचं उच्छिष्ट सेवन केलं. अर्थात एक प्रकारे तुम्ही गाथा आणि ज्ञानेश्वरीसारखे वागले, गाथा ज्ञानेश्वरी जगले. संतांचं उच्छिष्ट सेवन केलं म्हणजे तुम्ही गाथा ज्ञानेश्वरी जगले. आणि ज्यावेळेस तुम्ही गाथा ज्ञानेश्वरी जगता, गाथा ज्ञानेश्वरी बोलता, हेच खऱ्या अर्थानं संतांचं शेष किंवा उच्छिष्ट किंवा उष्ट आहे. आणि संतांचं शेष अर्थात संत वचन आवडीने सेवन केले, ज्ञानेश्वरी गाथा तुम्ही जगले तर संतांचा तुमच्यावर उपकार होतो. संत तुमचं हित करतात, तुम्हाला ते मुक्ती देतात, देव बनवतात. आणि मग संतांच्या पायावर विश्वास ठेवा, संत तुम्हाला संतच बनवतील, अर्थात देव बनवतील. आणि म्हणून संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार मी आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.